एक नंबर. माझे माय बाप हो, मी या बाईले काही असा हलकटासारखा बोललो का? अहो, मलाही बोलता येते तसं, जसं वाटते तसंही बोलता येते.
होय ना.
का तुलेच बोलता येते का मग?
नाही.
अहो, जेवढे नाल्यात किडे नाही ना तेवढे मग तोंडात आहे.
अगं बाई.
वकाले गेलो का नाही याचे माणसं उठून परती.
माय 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 माय.
का समजलीस तू? हं? तू बाईची जात होय म्हणून सर मी काही बोलून जाते. अहो, आम्हालाही बोलता येते. आणि तुले स्टेजवर मारीन म्हणते, तुझी ताकद आहे का? माय गाणं तरी तुला समजलं का? तुझ्यासारख्या बाईला मी थुई थुई नाचवतो आणि कोण टाचवलं नसेल तर तुझं जात मी टाचवतो. काहून माझ्या गाण्याला आधार नाही? हे आधारच तुला सांगत बसू का? हं? अहो, या गाण्याचा जरी आधार सांगायला गेलो ना, अख्खी रात्र चालली जाईल. का समजून राहिलीस तू? अहो, अज्ञानाचं जात आहे, हं? ज्ञानाच्या जाताने त्याला टाचवायचं. ह्या माझ्या गाण्याचा अर्थ आहे. आणि तू म्हणतेस का तुला गाण्याचा अर्थ सांगता येत नाही? पागल आहो का मी? हे बसलेले लोक ज्ञानी ध्यानी लोक, हे पागल आहे का? यायला समजत नाही? वा रे वा लमची येलपाडी. हा हा हा.
क्या बात है.
तुम्हीच सांगा माझे माय बाप हो, आज तुम्ही साक्षी आहात. तुम्ही सांगा माझे माय बाप हो, हे बाजावर नाही निजली का? तुम्ही सांगा माय बाप हो, हे खाटेवर नाही निजली का? आणि तुम्हीच आज इले विचारा, हिची साडी नाही भिजली?
माय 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 माय.
कमजोर समजून राहिलीस का? हं? अहो, मलाही बोलता येते रंगारंगीचं, पण मी तोंडातून कधीच बोलत नाही. माझं बोलणं म्हणजे शेरामध्ये आहे, माझं बोलणं गाण्यामध्ये आहे. अशी शायरी करतो मी. पागल नको समजू मला. थांबा बाजूला होय. होय तिकडं. पागल बनवून राहिलास का तू आता मला?
ऊपर से दबा के देखा तो इसके पूरे रफ रफ है. आता त्याच्यावरच येतो मी. हा, ऊपर से दबा के देखा तो इसके पूरे रफ रफ है
क्या बात है.
और झांक के देखा नीचे तो ये बाई पुरी सपाचाट है. उपडाले सांगते मला, उपडाले.
काय नाव?
अहो काहीच तर नाही त्यापाशी, तर का उपडू तेवाला आता सांग ना, काय आहे तुझ्यापाशी? वा रे वा, येल पाडी. दिन भर इसकी फाड़ा तो और कितना फाड़ू,
हा,
दिन भर इसकी फाड़ा और कितना फाड़ू, एक भी बाल बचा नहीं इसका, एक भी बाल बचा नहीं तो बोल मैं कैसे उखाड़ू?
उखाडू उखाडू.
उखाड़ है ना, उखाड़ना है तो उखाड़ ले म्हणते.
अगं बाई,
हायच तर नाही तुझ्यापाशी तसं उखडण्याला का उकडू व तुझं? एक नाही धडणं बाराबार चिंध्या. ते गाणं तरी खपून राहिलं येत. 5 वर्ष झाले माझे माय बाप हो हेच गाणं म्हणते, जेत तेत पाहिजे तर हेच गाणं म्हणते. झाले का हो तुझे गाणे? अहो या ठिकाणी पुरे नवीन नवीन गाणे पेश करून राहिलो आणि एकाच ठिकाणी नाही तर ज्या ज्या ठिकाणी माझी दुय्यम होते त्या त्या ठिकाणी मी नवीन नवीन चालन देतो, नवीन नवीन गाणे देतो, नवीन नवीन शेरोशायरी देतो.
होय ना.
का समजून राहिलीस तू? पागल नको समजू मला. वा रे वा, अशी खूपसीन का नाही बहीण तिकडं धसती तर निमचीनच नाही.
काय ठीक झालं?
चाहे तू कितनी भी कोशिश कर, चाहे तू कितने भी कोशिश कर, मैं भी बाजी ना हारूंगा.
अगं बाई, क्या बात है.
चाहे तो कितनी भी कोशिश कर, मैं ते बाजी नहीं हारूंगा.
हाँ,
मुझे तू चप्पल मारेगी तो, मुझे तू चप्पल मारेगी तो मैं भी एक जूता मारूंगा.
क्या? अगं बाई,
मला तू कमजोर नको समजू. तुले वाटत असेल का हा फेला स्टेजवर नाही आला? तुले भेटतो का? अहो ज्ञानाचं पाणी आहे माझ्या अंगामध्ये आजही. हा, अज्ञानाला ज्ञानानं मारतो
मारा.
ना तर तुले तू म्हणशील का मला हा जुत्यानं मारते? बाई तसं नाही, मी ज्ञानाचा जुता मारणार आहो, शब्दानं मारणार आहो, शेरो शाहीरानं मारणार आहो, गाण्यानं मारणार आहो. अशी वाकडी वाकडी नको चालू.
नाही.
मी मर्द असून हे बाई म्हणते मला गांडू.
अगं बाई,
मी मर्द असून हे बाई म्हणते मला गांडू. आणि खेळ इच्यासीन क्रिकेट खेळू का आता इच्याशी क्रिकेट?
खेळा खेळा खेळा.
मी मर्द असून हे बाई म्हणते मला गांडू आणि खेळू का इच्यासीन क्रिकेट? हिच्या हातात देऊ का आता म्हणते दांडू.
दांडू.
देतो दांडू, घालतो कोणीकडे. ह तुलेच बोलता येते का? अहो आम्हालाही बोलता येते, पण आम्ही असे वाऱ्यानं भुकत नाही,
नाही.
तोंडानं असे भुकत नाही. आम्ही मारतो तर ज्ञानानं मारतो, शेरो शाहिरीनं मारतो.
होय ना.
पागल नको समजू आम्हाला. एका एका गाण्याचा जरी अर्थ सांगायला गेलो का नाही, अखेर रात्र निघून जाईल, प्रसरणार नाही.
नाही.
एक अपशब्द बोललो नाही तरीही, एक अपशब्द बोललो नाही तरी हे रागाने इतकी लाल झाली.
क्या बात है.
एक अपशब्द बोललो नाही तरीही रागाने इतकी लाल झाली. हे बाई इथे शायरी करायला आली की माझ्याशी झगडा करायला आली?
आली.
झगडा करायला आली का बाई सुरमाबाई तू? झगडा नको करू ना. तुला वाटत असेल का स्टेजवर आला तर हा भेल बाई भिनेवाला शाहीर नाही आहो मी. तुला माझे शब्द इतके टोचले असतील तर आपल्या मनातील मळ साफ करून घेशील.
येतील.
तुला माझे शब्द इतके टोचले असतील तर आपल्या मनातील मळ साफ करून घेशील.
हा,
और माझ्या हातून काही चूक भूल झाली असेल तर मला तू माफ करून देशील.
बरोबर.
जाऊ दे, झगडा करता करता पुरा दिवस निघून गेला.
होय ना.
आता झगडाच करत बसलो तर दुय्यम काही खतम होणार नाही.
नाही.
होईल का? आणि आपला कार्यक्रम आहे.
नाही. आहे, होय ना.
तर बांधवांनो, आज दिवस आहे संक्रांतीचा आणि संक्रांतीचं गाणं झालंच पाहिजे. आणि त्याच्यानंतर माझा खेळ खतम होणार, म्हणजे कार्यक्रम बंद होणार.
होय.
संक्रांतीचा आला सण,
अगं बाई,
जपतो प्रीतीचा धन. संक्रांतीचा आला सण, जपतो प्रीतीचा धन.
वैरभाव आता तू सोड ग, खाग तिड गुड बोल गोड ग. वैरत्वाचा भाव आता सोड ग, खाग तिड गुड गोड बोल ग. संक्रांतीचा आला सण, जप तू प्रीतीचा धन. संक्रांतीचा आला सण, जप तू प्रीतीचा धन. वैर बाबा आता तू सोड ग, खाग तिड गुड गुड बोल ग. वैर भाव आता तू सोड ग, खाग तिड गुड गोड बोल. हो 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 ला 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 ला. हो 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 हो. सुरमाबाई, अगं आता तरी ओळख तू माणसाचं मोल. सुरमाबाई, आता तू ओळख माणसाचं मोल अन सोड कडवटपणा, माझ्याशी बोल आता गोड गोड.
हा गोरा
आज संक्रांतीचा सण आहे म्हणून अशी रागात येऊ नको ना फुगू नको, चपला पपला मले मारू नको.
नाही ना, नाही हो.
ऐक समोर कहाणी.
काय म्हणता?
करिता दिवस म्हणती करू नको कर ग, करिता दिवस म्हणती करू नको कर ग.
वधूत हो ग माझी मी तुझा वर ग, वधूत हो ग माझी मी तुझा वर ग. तुझ्यावर आलं मन आनंदाचा हसन, तुझ्यावर आहे मन आनंदाचा हसन, मला ही लावली तुझी ओढ ग. वैर भावा आता तू सोड ग, वैर भावा आता तू सोड ग. खागा तीळ गुड बोल गोड. सुरमाबाई, म्हणून राग मानून घेऊ नको ग. आज संक्रांतीचा सण आहे, आपुलकीचा हा सण आहे मकर संक्रांत.
होय ना.
आपुलकीचा सण आहे मकर संक्रांत. आणि खा तीळ गुळाचे लाडू माझ्या हाती दे ग हात.
आता
ऐक समोर काय म्हणतो,
काय म्हणता?
रुसव्या फुग्याची आहे जुनी झिरीत ग, रुसव्या फुग्याची आहे जुनी तरीत ग, तुला मला जवळ आणि मनातली प्रीत ग, तुला मला जवळ आणि मनातली प्रीत ग. आहेस तू सदा गुणी नाही दुसरी कोणी, आहेस तू सदा गुणी दुसरी नाही कोणी, तुझ्या गोड स्वभावाची तोड ग. खागा तीळ गुड बोल बोल ग, वैर बाबा आता तू सोड ग, खागा तीळ गुड बोल बोल ग.
हो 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 हो, ला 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 ना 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 ना. सुरमाबाई वाईट बोलणार नाही, याच्या समोर वाईट बोलणारच नाही.
नाही नको बोला माझ्या बहिणीले.
हा, तुझा माझा आहे सखे हा गडीभराचा साथ, तुझा माझा आहे सखे हा गडीभराचा साथ, अन दिवस अजून बाकी आहे, पुढे आहे रंगीली रात.
क्या बात है.
म्हणून बाई माझं काही चुकलं असेल तर माझी सुधारणा होईल, पण राग मानून घेऊ नको. ऐक मी काय म्हणतो,
काय म्हणता?
माझ्या नावाला सखे वाटन तो मान ग, माझ्या नावाचं सखे वाट तू वान ग, शाहीर मारोती बोले गुरु सूर्यभान ग, शाहीर मारोती बोले गुरु सूर्यभान ग. संसारात होऊन मग्न करू आपण लग्न, संसारात होऊन मग्न करू आपण लग्न, तुझा माझा जमते सखे जोड, अग तिड गुड बोल बोल, वर भाव आता तू सोड, अग तिड गुड बोल बोल.
संक्रांतीचा आला सण, जपतो प्रीतीचा धन. संक्रांतीचा आला सण, जपतो प्रीतीचा धन. वर भाव आता तू सोड ग, खा तिळ गुड गोड बोल ग. वर भाव आता तरी सोड ग, खा तिळ गुड गोड बोल ग. याच ठिकाणी आमचा कार्यक्रम समाप्त झाला. बांधवांनो, काही चुकलं असेल, आमच्याकडून काही गलत्या झाल्या असेल तर आपला मुलगा समजून सांगणे.